नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहे झटपट अशी चटपटीत होणारी आमटी, झणझणीत आणि चमचमीत अशी मसूर डाळीची आमटी. अशी पटकन होते, स्वयंपाकाला वेळ झालेला असतो किंवा पटकन काही होत नाही, त्यासाठी ही आमटी एकदम बेस्ट आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपी स्टार्ट करूयात. इथे पाहू शकताय मी एक छोटी वाटीने मसुरी डाळ ही भिजत घातलेली आहे. 10 ते 15 मिनटं झाले. डाळ ही स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची, म्हणजे त्यावर पावडर वगैरे लावलेले असते, काही घाण वगैरे असते ते निघून जाते. आता इथे पाहू शकताय मी डाळ 2 वेळा स्वच्छ धुवून मगच भिजत घातलेली आहे. त्यामध्ये मी थोडीशी चिंच भिजत टाकणार आहे त्याच डाळीमध्ये, कारण की हे पाणी आपण परत आमटीला असंच वापरणार आहे. आणि त्यात थोडासा मी गूळ घातलेला आहे. या डाळीमध्ये गूळ घातला की एक वेगळीच अशी आंबट गोड आणि तिखट अशी आमटीला चव येते. इथे पाहू शकता एक टोमॅटो मिडियम आकाराचा घेतलेला आहे, एक कांदा आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. ते आता छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे आपल्याला. इथे काही नसले की पटकन होणारी आमटी आहे, झटपट होते. याला तुमची कोणतीही तयारी नसली तरीसुद्धा ही डाळ तुम्ही न भिजवतासुद्धा आमटी केली तरी चालेल, आमटी पटकन होते. आता कांदा आणि टोमॅटो आपण बारीक एकदम चिरून घ्यायचा आहे. इथे मी कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, पाहू शकताय. आता आमटीसुद्धा आपण फोडणी टाकणार आहोत. आता आपण एक कढई घेतलेली आहे. आता मी इथं कढई घेतलेली आहे, तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा करू शकता, कारण की मग तुम्हाला दिसण्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे. व्यवस्थित फोडणी कशी द्यायची ते पाहणार आहोत आपण आता. तुम्हाला जर कटात म्हणजे एकदम असा कट पाहिजे असेल तर आमटीवर थोडं जास्त तेल वापरा. मी इथं थोडंसं असं तेल घेतलेलं आहे, कारण की मला आमटीला कट नको आहे. आता यामध्ये सर्वप्रथम मी आधी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान अशी तडतडली की मग आपण यामध्ये जिरं घालूयात. आता जिरे छान तळल्यानंतर यामध्ये मी कढीपत्ता घातलेला आहे. आता लागलीच आपण कांदा घालून भाजून घेऊयात. कांद्याने या आमटीला एक अशी वेगळीच चव येते, खूप छान अशी चव येते. त्यामुळे इथं लसूण वगैरे मी काही घातलेला नाही. अशी चटपटीत होते आमटी, खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, छान होते आमटी. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आता आपला इथे कांदा छान असा भाजत आलेला आहे, पाहू शकताय. यामध्येच आता आपण टोमॅटो घालणार आहे. कांदा तेल सोडायला लागलेला आहे, पाहू शकताय. आता आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटोसुद्धा छान असा भाजून घ्यायचा. आता टोमॅटो घातल्यानंतर मगच आपण यामध्ये मसाले टाकायचे. थोडासा असा टोमॅटो मऊ झाला की आता टोमॅटो संग आपली चटणी खूप छान भाजते. इथे मी 1 ते 1.5 चमचा अशी चटणी घेतलेली आहे. हे घरगुती लाल तिखट आहे आपलं, ती चटणी घेतलेली आहे मी.
आता यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे. आता मीठसुद्धा मी चवीनुसार वापरलेलं आहे. 1 चमचा इथं मीठ घातलेलं आहे मी. आता तुम्ही पाहू शकता मी टमॅटो घातल्यावर मसाले घातलेले आहेत, कारण की आपल्याला वेगळं वरणं म्हणजे मसाले आपले करपू नये म्हणून पाणी घालायला लागत नाही. टमॅटोमध्ये आपोआप हे मसाले व्यवस्थित असे भाजले जातात, चवसुद्धा खूप छान येते. आता यामध्ये थोडासा मी हिंग घातलेला आहे. हिंगाने चव छान येते आणि आपल्याला पित्त वगैरे होत नाही हिंग वापरल्यामुळे. आता मसाले वगैरे आपले छान असे भाजलेले आहेत. त्यामध्येच मी डाळीसहित जी चिंच वगैरे होते सगळं पाणी व्यवस्थित वतलेलं आहे, कारण की आपण डाळ धुवून घेतल्यामुळे इथं पाणी मी ते काढून टाकलेलं नाही आहे. भिजवलेलं जेवढं डाळीचं पाणी होतं ते घेतलेलं आहे आणि परत आणि जरा दुसरं पाणी घेऊन आपल्याला आमटी कितपत पाहिजे इतकं पाणी घातलेलं आहे. जवळजवळ मी इथं परत अर्धा बाऊल पाणी घातलेलं आहे. आता आमटी आपली छान शिजवून घ्यायची आहे. यामध्ये तुमच्याकडे जो सांबार मसाला अवेलेबल असेल तो घाला, नाहीतर गरम मसाला घातला तरी चालेल. आमटी एकदम छान होते, मस्त लागते आमटी. आता इथं आपली आमटी अशी छान अशी उकळून घ्यायची आहे. डाळ आपली छान अशी शिजत आली की पाणी आपोआप कमी होतं आणि त्या पाण्याची चव आपल्या आमटीला खूप छान येते. आता इथं पाहू शकताय आमटी छान उकळल्यानंतर आपलं पाणी आपोआप कमी होतं, म्हणजे डाळ आपली चांगली शिजलेली आहे. पाहू शकताय म्हणजे डाळीच्या बरोबर जेवढं पाणी आहे तेवढंच झालेलं आहे इथं पाणी. आता इथं आमटी आपली तयार आहे आणि यामध्ये आता मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तुम्हाला या मसूर डाळीच्या आमटीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.